नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी टीव्ही न्यूज. डिस्कवरी टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांचे 375वे वैकुंठ गमन सोहळा निमित्ताने कल्याण नगरीमध्ये कल्याण शहर वारकरी संप्रदाय प्रबोधन ट्रस्ट आयोजित आणि आमदार विश्वनाथ भोईर यांच्या सौजन्याने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या सप्ताहाच्या चौथ्या दिवशी महाराष्ट्रातील आळंदी येथील ख्यातनाम वारकरी शिक्षण संस्थेचे ह.भ.प. श्री आचार्य अर्जुन महाराज लाड गुरुजी यांचे कीर्तन संपन्न झाले. यावेळी शेकडो भाविकांनी कीर्तन श्रवणाचा लाभ घेतला.
हो, गंध लावूनी या भाळी धरणी विष्णुमय झाली, भगवा पताका घेऊनी वारी निघाली निघाली, हो वारी निघाली निघाली. रंग तुळशीचा गहिरा, राम कृष्णनी सावळा, पंढरीत नांदबाई माझा हरी सावळा. वैष्णव ल्याले टाळ वीणा हाती वाजे मंजिरी, जय घोष विठ्ठलाचा नादे उभी पंढरी. घुमला गजर आभाळी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.